नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. तुम्हा सगळ्यांना तुम्ही ज्या पद्धतीनं मतदान केलं आणि आता जो निकाल समोर आला त्यासाठी शुभेच्छा, तुम्हाला धन्यवाद. आम्ही वारंवार असं म्हणत होतो की तुमचं जे काही मत आहे ते आम्ही मांडतो, आम्ही आमच्या मनाचं काही मांडत नाही. इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये महायुतीला तुम्ही सगळ्यांनी जो पाठिंबा दिला, भाजपच्या एकशे तीस पर्यंत जागा, आता प्रत्यक्ष अंतिम आकडा अजून संध्याकाळी अधिकृतरित्या जाहीर होईल. बारीक बारीक एक एक जागेवरती आणि बाकीचं बोलत न बसता तुमच्यासमोर ते विविध चॅनल्सवरून सतत चर्चा चालू आहे, सतत आकडे तुम्हाला समजतायत. तुमच्या तुमच्या प्रत्येक मतदारसंघातला कोण उमेदवार जिंकून आला, पुढे आहे, मागे आहे, कळत आहे. पण मी तुम्हाला सगळ्याचंही मिळून सार म्हणून दोनच छोटे मुद्दे तुमच्यासमोर आज ठेवणार आहे, बाकीचं सगळं विश्लेषण आपण नंतर करू. गेले चाळीस पंचेचाळीस काय पन्नास वर्ष Maharashtra च्या राजकारणात शरद पवार नावाचा जो फुगा सगळ्यांनी मिळून फुगवला होता त्याचं पूर्णपणे त्याला टाचणी लागून ती शक्ती आता नष्ट झालेली आहे. मी जबाबदारीने हे वाक्य वापरतो आहे, ज्यांनी कोणी सगळ्यांनी मिळून पवार कसे पावसात भिजले, पवारांचे आठ खासदार निवडून आले. आम्ही तेव्हाच असं म्हणालो होतो की जर पवारांचा स्ट्राईक रेट दहा पैकी आठ खासदार निवडून आणावे असा असेल उमेदवाराचा, तर मग पवारांनी दीडशे उमेदवार, शंभर उमेदवार उभे का नाही केले, त्यांचे ऐंशी आले असते. मग हा खोटारडेपणा होता, एक विशिष्ट नॅरेटिव्ह, खोटा विमर्श तयार केला गेला आणि त्या सगळ्याचा एक प्रकारे फायदा मिळून पवारांनी, Congress नी लोकसभेमध्ये चांगल्यापैकी यश मिळवू शकलं. पण ते चिरकाल टिकणारं नव्हतं, आमचा तेव्हाचाच मुद्दा होता. आताच्या ह्या निवडणुकीच्या निकालाने एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे समोर आलेली आहे की जो फुगा गेली पन्नास वर्ष Maharashtra च्या राजकारणामध्ये शरद पवारांच्या राजकीय ताकदीबाबत दिलेला फुगवला गेला होता तो पूर्णपणे आता संपलेला आहे. आणि दोघांची जरी बेरीज केली, अजित पवार आणि शरद पवार, तरीही त्यांची ताकद त्यांचे काहीतरी सतरा अठरा आहेत आणि त्यांचे अडतीस एकोणचाळीस आहे, सगळे मिळून परत पुन्हा चोपन्न पंचावन्नच्या पुढं पवार जात नाही. म्हणजे राष्ट्रवादीची जी काही सगळी ताकद होती, जो काही फुगा होता, जे काही वारंवार सांगितलं गेलं होतं, राष्ट्रीय पातळीवरचे नेते म्हणलं होतं, ते आता काही नाही. हे या निकालातून त्याच्यावरती जवळपास शिक्कामोर्तब आता झालेलं आहे. आता शरद पवारांचे उरलेले आमदार अजित पवारांकडे येतील काय आणि अजित पवार सत्तेमध्ये बसतील का नाही बसतील का, हा प्रश्न पूर्णपणे निरर्थक होऊन गेलेला आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी ज्या लखलखीत पद्धतीने यश मिळवलेलं आहे किंवा अपक्षमधले सुद्धा काही यांच्या पाठिंब्याचे आहेत, हे सगळ्यातून आता जे सरकार स्थिर स्वरूपामध्ये समोर येईल त्याच्यामध्ये शरद पवारांची तर सोडाच सोडा, पण अजित पवारांची काही गरज नाही. अजित पवार येतील न येतील वेगळा मुद्दा.
आता इथून पुढे जी जी काही चर्चा चालेल त्या सगळ्यामध्ये शरद पवार नावाचा जो फुगा होता तो फुटलेला आहे, त्याचा काहीच उपयोग होणार नाही हे लक्षात घ्या. आणि दुसरा जो मुद्दा होता की जे सगळे एक डावे सेक्युलर लिब्रांडू वारंवार एक बोंब मारत होते त्यांचा फुगा फुटला. आणि तुम्हाला मी आश्चर्य म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला मालेगावचं उदाहरण सांगतो. मालेगावच्या लोकसभा मतदारसंघामध्ये धुळेच्या म्हणजे Congress चा उमेदवार निवडून आला होता आणि मालेगाव एका मतदारसंघातून त्याला लीड मिळाला होता आणि बाकीच्या पाच ठिकाणाहून पराभव झाला असताना सुद्धा सगळ्यांना असं वाटत होतं की Congress चा विजय. हा Congress चा विजय नव्हता, हा सेक्युलर डाव्या तथाकथित पुरोगामी म्हणून घेणाऱ्या विचारसरणीचा विजय नव्हता, हा कट्टरपंथीयांनी केलेला वोट जिहाद होता. आणि आता त्या ठिकाणी Congress चा उमेदवार निवडून आलेला नाहीये, अपक्ष असलेला मुस्लिम उमेदवार इस्लाम पक्षाचा ठरवून ठरवून एका खटाखट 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 ह्या भाषेत सांगायचं त्याला मतं पडलेली आहेत. एका मतदारसंघ तुम बुझाकर दीप ये समझे अंधेरा हो गया, सत्य भी है एक पल को तम घनेरा ही गया है, इतने व्यस्त हो तुम एक दीपक को बुझाने में. काही मोजक्या जागेवरती मुस्लिमांचं एक गठ्ठा मतदान करायचं आणि त्या बदल्यामध्ये आरडाओरडा करायचा की पुरोगामी कसे आमच्या भाजपच्या राजकारणाचा कसा पराभव झाला. इतने व्यस्त हो तुम एक दीपक को बुझाने में कि तुमने यह नहीं देखा सवेरा हो गया है. एक मालेगाव तुम्ही काय सांगता, उरलेला अख्खा Maharashtra आम्ही झोपून काढतो. हे स्पष्टपणे ज्यांना कोणाला वोट जिहाद करायचा होता आणि त्यांचं आंधळेपणानं समर्थन करणारे जे होते, मौलाना नोमानी सारख्यांच्या पाठीमागं, सज्जाद नोमानीच्या पाठीमागं जे उभे राहिलेले होते, नखशिखांत जे हिरवे बनलेले होते, उद्धव ठाकरे सारख्यांनी तर हिंदुत्व सोडून सगळं भग आपलं हिंदुत्वच भगवं करून सोडून हिरवं करून घेतलेलं होतं आणि आम्ही वारंवार याच्यावरती टीका करत होतो. जर तुम्ही हे असं कराल तर ह्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून उरलेले जर हिंदू उलटले तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. चौदा पंधरा टक्केचे मतं एकत्र ठिकाणी येतात आणि त्याच्यावर तुम्ही बौद्धिक माज दाखवता. मी राजकीय म्हणत नाही हा, ही गोष्ट वेगळी. हे जे सगळे निर्भय बनववाले पुरोगामी पत्रकार, लिब्रांडू, चिद्धी पत्रकार, हे सगळे पंधरा टक्के मुस्लिम मतं एकत्र आले त्याच्या जीवावरती हे बौद्धिक माज दाखवत होते. रवीश कुमार, उत्तर प्रदेशमध्ये नऊ पैकी सात जागा भाजपला मिळतात पोटनिवडणुकीमध्ये. दगडफेक करणाऱ्या पोलिसांवरती पोलिसांनी फक्त बंदूक दाखवली, ते खोटे Video यांनी काय केले तर तुम्ही त्या मतदारांना मतदान करण्यापासून रोखताय असे Video अखिलेश यादव सारख्यांनी ट्विट केले जबाबदारीनं. संपूर्ण Video असं दाखवतो आहे की जेव्हा दगडफेक पोलिसांवर केली जात होती, वातावरण अस्वस्थ होतं, तेव्हा पोलीस असं त्या महिलेला म्हणतोय की दगडफेक चालू आहे, आता मतदान जायला द्यायला जाऊ नका, नंतर जा. आणि ह्यांनी त्या त्याची बंदूक आणि ते सगळं एकत्र करायचं, म्हणजे एका फ्रेममध्ये घ्यायचं आणि सांगायचं की बंदूक दाखवून तुम्ही मतदारांना मतदान करण्यापासून वंचित केलं.
मालेगावमध्ये ज्या पद्धतीने एकच उमेदवार आणि तोही कट्टरपंथी इस्लामचा एका म्हणजे वोट जिहादी निवडून देतोय, मी तर म्हणतो ते सुचिन्ह आहे. इतकं भडक चित्र समोर आल्याच्या नंतरच आमचे तथाकथित जे सगळे लिब्रांडूंच्या भाषणानी, त्यांच्या Video नी, त्यांच्या मांडणीने भुलणारे बॉर्डरवरचे काठावरचे जे मतदार होते ना, त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी खटाखट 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 इकडं महायुतीला मतदान केलेलं. मी तर धन्यवाद देतो सज्जाद मौलाना नोमानी यांचं, त्यांनी असं पत्रक काढलं नसतं तर हे आमच्या बदमाश राजकीय नेत्यांचं हिरवेपण समोर आलेलं नसतं. मी तर धन्यवाद देतो त्या सगळ्यांना की ज्यांनी वोट जिहाद केला, त्यांनी वोट जिहाद केल्यामुळे आमच्या सुस्त झोपलेल्या हिंदूंना दुसऱ्या अर्थाने वोट जिहाद करण्याची सुबुद्धी सुचली. पाच सहा टक्के मतांची जी वाढ झालेली ना, आणि हे जे आमचे लिब्रांडू पत्रकार आहेत ना, मतदानाचा टक्का जैसा थे अशा बातम्या लावणार, उद्या बघू आता त्यांच्या वर्तमानपत्राचे शीर्षक काय असणार आहे ते. ह्या सगळ्यांनी मिळून सर्वसामान्य उदार मतवादी लोकशाहीवादी असा जो सहिष्णू हिंदू होता त्याचं पार मजाक करून टाकली होती आतापर्यंत. हा सगळा हिंदू, त्याच्या आम्ही एकच फक्त वाक्य वापरलं होतं, कुठल्याही पक्षाचं नाव न घेता, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आज त्याचा सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे अजित पवारांचे निवडून येत असलेले एकोणचाळीस आमदार. एकनाथ शिंदे ठीक आहे हिंदुत्ववादी आहेत, भाजप ठीक आहे हिंदुत्ववादीच आहेत, केवळ त्यांच्या बरोबर आहे, मोदी बरोबर आहे, आपण त्यांच्या बरोबर तुमच्या हाता तुमच्या ह्याच्यासाठी म्हणून आम्ही मतदान करतोय, म्हणून त्यांच्या तब्बल एकोणचाळीस उमेदवारांना या हिंदुत्ववादी मतदानांनी मतदारांनी मतदान केलेले प्रामाणिकपणे. तुम्ही वोट जिहाद करणार असाल जर पंधरा टक्के वीस टक्के सतरा अठरा टक्के असलेले एवढा मास दाखवतात ना, उरलेली पंच्याऐंशी टक्क्याने हो जरी म्हणलं तरी तुम्ही पाचोळ्यासारखे उडून जाल. आणि त्यांचा समर्थन करणारे जे बदमाश लोक होते ना, मला त्यांचं आश्चर्य. लोकसभा निवडणुकीचं एक निकाल काय लागला, आणि आम्ही असं म्हणत होतो की जर तुमचा एवढा Congress चा म्हणूयात आपण शरद पवार बाजूला ठेवूया, Congress चा स्ट्राईक रेट चांगला होता ना, मग का नाही Congress ने दीडशे जागा लढवायची हिंमत दाखवली? उद्धव ठाकरेला एवढा माज होता, माझ्या पाठीमागं सगळे माझ्या वडिलाची पुण्य येईन त्यांची बाजू घेणारे, मग तुम्ही पण का नाही दीडशे जागा लढवल्या? एक मुद्दा आम्ही आधीच्या Video मध्ये शांतपणे मांडलेला होता, भाजपमध्ये ताकद आहे म्हणून भाजप एकशे पंचावन्न जागा लढतो आहे आणि आपला पक्ष लढताना दिसतोय म्हणून त्यांचे मतदार आणि काठावरचे मतदार त्यांच्याकडे वळले. तुम्ही लढताना दिसत नाहीयेत. काल निकालाच्या आधी मुख्यमंत्री तुझा का माझा ह्याच्यावर नाना पटोले संजय राऊत वरती वादविवाद होते. गाव बसा नाही की लुटेरे आ गए असं जे म्हणतात ना तसं झालं ते, काहीच नाही अजून. आणि आता तुम्ही असं म्हटलं की ईव्हीएम खराब आहे, आम्ही निकाल पाहू, हे शक्यच नाही, शरद पवार इतके फिरले तरी त्यांना कसं, अरे कोण शरद पवार, त्यांची काय ताकद होती कधी सुद्धा. हे जे सगळे डावे लिब्रांडू पत्रकार आणि त्यांचे शिरोमणी कुमार केतकरच सांगायला लागले शरद पवार एवढे फिरले तरी Maharashtra ने त्यांना पावती दिली नाही. का पावती द्यायची?
अतिशय अविश्वास ज्यांनी प्रत्येक त्याच्या खेळीवरती त्यानं स्वतःच सिद्ध केलेला आहे, अशा माणसाच्या पाठीमागं Maharashtra ने उभं करायचं म्हणून सांगा मला तुम्ही. अगदी वैयक्तिक पातळीवरती सुद्धा आम्ही यांच्या ज्या द्वेषपूर्ण आणि जातीपूर्ण राजकारणाचे सगळ्यात जास्त तोटे सहन केलेले आहेत. आज निकालाच्या नंतर आम्ही याला तोंड फोडतो आहोत. इथल्या शैक्षणिक आणि संस्थांमध्ये सुद्धा केवळ शरद पवारवरती टीका केली म्हणून आमच्यासारख्यांना बंदी घातली गेली की आमच्या पूर्णपणे कॅम्पसमध्ये पण तुम्ही दिसले नाही पाहिजे म्हणून इतक्या घाणेरड्या पातळीवरती पवारांनी पवारांच्या पिलांटूंनी राजकारण चालवलेलं होतं. सर्वसामान्य लोकांनी म्हणलं ना की दोन गोष्टीवरती निर्णायकपणे आपलं मत दिलेलं आहे. नंबर एक, शरद पवार नावाचा फुगा संपला. ज्यांना शरद पवारच्या पाठीमागे जायचे त्यांनी जावं. पवारांनी काय करावं पवारांचा वैयक्तिक प्रश्न आहे. वैयक्तिक पातळीवरती तर आम्हाला काहीच म्हणायचं नाही. त्यांच्या कौटुंबिक पातळीवरती, वैयक्तिक पातळीवरती, त्यांच्या तब्येतीच्या पातळीवरती राजकीय ताकद म्हणून त्यांच्या काय आणि कशा मर्यादा आहेत ह्या निवडणुकीनं स्पष्ट करून दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे वोट जिहादचं नॅरेटिव्ह तथाकथित लिब्रांडू पत्रकार, निर्भय बनववाले, घंटा तज्ज्ञ हे Maharashtra तले सगळे जे काही सांगत फिरत होते, जे काही वारंवार बोंब करत दोन हजार एकोणीसच्या लोकांनी दिलेल्या कौलाचा ज्यांनी अपमान केला होता त्यांच्यावरतीच लोकांनीच सूड उगवलेला आहे. कुठल्या पक्षाने नाही उगवला. आमच्यासारख्यांचा तर काही मुद्दाच नाही. आम्ही फक्त तुमच्या मनातल्या भावना समोर ठेवतो. सर्वसामान्य लोकांनी दोन हजार एकोणीसला ज्यांनी जनमताचा जो कौल होता तो डावलला, त्याचा मजाक बनवला आणि ते काकांच्या मांडीवर जाऊन त्यांनी घरात बसून मुख्यमंत्रीपद उपभोगलं, त्या सगळ्यांचा जनतेने सूड उगवलेला आहे. सर्वसामान्य मतदारांनी ज्या पद्धतीचा सुज्ञपणा दाखवला त्यांना आम्ही मनोमन धन्यवाद देतो. त्या सगळ्या सर्वसामान्य जनतेचे मनोमन आभार मानतो. निवडून आलेल्या सगळ्या प्रतिनिधींना विनंती करतो की पक्षभेद विसरून आता सगळ्यांनी Maharashtra च्या विकासासाठी एकत्र यावं आणि Maharashtra चं विकासाचं वाटेवरचं पुढचं पाऊल कशा पद्धतीनं असू शकेल हे दाखवून द्यावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.